भारतात हिंदी ही राष्ट्रभाषा म्हणून ओळखली जाते. या देशात अनेक हिंदी भाषिक राज्य आहेत व अनेक सरकारी कार्यालयात हिंदी ह्या भाषेचा वापर केला जातो. महाराष्ट्राची उपराजधानी नागपूर येथे 100 वर्षे जुनी हिंदी शाळा चितेश्वर उच्च प्राथमिक शाळा जुनी मंगळवारी येथे आहे. 100 वर्षे जुनी असलेल्या या लाल शाळेने अनेक नावाजलेले जनप्रतिनिधी घडविलेले आहेत. परंतु गेल्या 3 वर्षांपासून या शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या 20पेक्षा कमी असल्यामुळे मनपा प्रशासनाने 15 सप्टेंबर रोजी या शाळेला कुलूप ठोकून येथील शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना 1.5 किलोमीटर दूर असलेल्या पन्नालाल देवडिया शाळेत हलविण्याचा निर्णय घेतला आहे. स्वतंत्रता संग्राम सेनानी हरिश्चंद्र पौनीकर, तानबा देवीकर, राजाराम तैकर, वासुदेव देवीकर यांनी याच शाळेतून आपले शालेय शिक्षण प्राप्त केले. फिल्म अभिनेता राजेश खन्ना यांच्याजवळचे IAS अधिकारी गोरख मेघ, माजी नगरसेवक विठ्ठलराव पवनीकर व हिंदुस्थान प्राथमिक शाळेचे संस्थापक गोविंदराव उमरेडकर यांनी सुद्धा याच शाळेमधून आपले शिक्षण घेतले. देह व्यवसाय करणाऱ्या वारांगना यांची मुलं मुली या शाळेत शिक्षण घेत होते. 2017 साली प्रभागातील भाजपाचे नगरसेवक चापले यांनी नगरसेवक असताना अनेकदा मनपा प्रशासनाला या शाळेला अत्याधुनिक व इंग्रजी माध्यमातून शिक्षण देण्याचा प्रस्ताव दिला, परंतु त्याकडे दुर्लक्ष करण्यात आले व या शाळेला कुलूप ठोकण्याची वेळ आली.
नाही, आता का तिथे विद्यार्थीच नाही, काहीच नाही, तर मग त्याला बंद करण्याच्या व्यतिरिक्त आणखीन दुसरं हे नाही ना, विद्यार्थीच नाही तिथे. आणि कोणी पाल्य आता कॉर्पोरेशनच्या शाळेमध्ये टाकायच्या स्थितीमध्ये नाही.
सर्व CBSE आणि
CBSE नाही, इकडे नाही पॅटर्न्समध्ये आणि प्रायव्हेट याच्यामध्ये.
दुर्दैवाची गोष्ट आहे की नागपूर महानगरपालिकेच्या शाळा, ज्या शाळेच्या माध्यमातून या संपूर्ण शहरातल्या लोकांनी एज्युकेशन घेतलं, आपल्याला मी सांगतो, जे स्वतंत्राच्या लढ्यामध्ये लढणारे 5 स्वातंत्र्य संग्राम सेनानी त्या शाळेतून गेलेले आहे आणि ती शाळा आज बंद होणं म्हणजे हे आपल्यासाठी लाजीरवाणी, या शहरासाठी लाजीरवाणी गोष्ट आहे. प्रशासनाने याच्याकडे लक्ष दिलं नाही. त्यांनी याला इंग्लिश मीडियममध्ये इंग्लिश मीडियमचे विषय घेऊन तिला कन्वर्ट करून आपलं ज्या प्रकारे ह्या ज्या शाळा होत्या, ज्या प्रायव्हेट शाळा आहेत, त्याला आपण एक टक्कर देऊन त्या हिशोबाने आपण करायला पाहिजे होतं, पण असं कधीच केलेलं नाही. प्रशासनाने याच्याकडे लक्ष दिलं नाही, महानगरपालिकेने लक्ष दिलं नाही, म्हणून आज ही शाळा बंद झालेली, बंदच्या वाटेवर आली आहे. मी नगरसेवक असताना प्रस्ताव पाठवला होता की या शाळेची आपली जुनी शाळा आहे, इमारत आहे आणि सर्व या जुन्या शाळेचा जो इतिहास आहे हे आपण वाचवली पाहिजे. त्याच्यामध्ये आपण इंग्लिश मीडियमचे विषय जे आहे तो इंग्लिश मीडियम आपण तो विषय तिथे घेतला पाहिजे आणि त्याच्या माध्यमातून पोरं तिथे शिकायला येतील. आज आपल्याला माहीत आहे प्रायव्हेट शाळा लबालबा आहे आणि महानगरपालिकेच्या शाळा खाली आहे. इथे डॉक्टर राममनोहर लोहिया शाळासुद्धा आहे, ती महानगरपालिकेची जुनी शाळा आहे. या नागपूर महानगरपालिकेच्या शाळेमध्ये माझेसुद्धा शिक्षण झालेलं आहे डॉक्टर राममनोहर लोहिया.
आज ती शाळेमध्ये धीरे धीरे करता तिथेही आता 150च्या आसपास विद्यार्थी आलेला आहे. आम्हाला असं भीती वाटत आहे की ती शाळासुद्धा बंद न हो, म्हणून यासाठी मी प्रशासनाला विनंती करतो की आपण ह्या महानगरपालिकेच्या शाळेकडे लक्ष दिलं पाहिजे. या शाळेमध्ये इंग्लिश मीडियम सुरू करून कमीत कमी विद्यार्थी आपल्याकडे शिकले पाहिजे अशी आपण काळजी घेतली पाहिजे. अनेक कलाकार आहे, अनेक स्वातंत्र्य संग्राम सेनानी आहे आणि या शाळेच्या माध्यमातून जे विद्यार्थी मोठ्या पदावर सुद्धा गेलेले आहे, अधिकारीसुद्धा बनलेले आहे, अनेक विषय आहे शाळेचे आहे, त्याच्यामध्ये महानगरपालिकेने दुर्लक्ष केलं आणि हा दुर्लक्षाचा नतीजा आहे की आज शाळा बंद होण्याच्या मार्गावर आलेली आहे.